مsت <muchas> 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 स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहून स्वच्छतेसाठी वेळ देईन दरवर्षी शंभर तास म्हणजेच आठवड्यातून दोन तास श्रमदान करून स्वच्छतेच्या या संकल्पनेला पूर्ण करीन मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही घाण करू देणार नाही सर्वप्रथम मी स्वतःपासून माझ्या कुटुंबापासून माझ्या गल्लीपासून वस्तीपासून माझ्या गावापासून तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन मला हे मान्य आहे की जगामधील जे स्वच्छ देश व त्यांचे कारण त्या ठिकाणाचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत व इतरांनाही घाण करू देत नाहीत स्वच्छ स्वच्छतेच्या विचारांनी मी गावोगावी आणि गलोबलनी स्वच्छ भारत अभियानाचा प्रचार करेन करेन मी आज जी शपथ घेत आहे की शपथ घेत आहे ती आणखी शंभर लोकांनाही घ्यायला लावेन लोकांना तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी शंभर तास देतील यासाठी मी प्रयत्न करेन मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे हे पाहुल संपूर्ण भारत देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल भारत माता की बार माता की वंधे व अंधे स्वच्छ पनवेल स्वच्छ पनवेल स्वच्छ पनवेल स्वच्छ कारगर स्वच्छ कारगर